उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी एक पाऊल पुढे टाकलंय. त्यामुळे येत्या काळात आता महाराष्ट्रामध्ये मोठी घडामोड घडू शकते. नेमकं मातोश्रीच्या मीटिंगमध्ये आज काय घडलं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मुंबई महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जात आहे आणि या रणभूमीवर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपली ताकद सिद्ध करण्याच्या तयारीला लागलाय. मातोश्रीच्या भिंतीमध्ये एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली, जिथे उद्धव ठाकरे यांनी आपल्या माजी नगरसेवकांना बोलावून घेतलं. ही केवळ बैठक नव्हती, तर शिवसेनेच्या भवितव्याच्या दिशादर्शक क्षण होता. गेल्या काही महिन्यांमध्ये शिवसेनेतून फुटलेल्या नगरसेवकांनी शिंदे गटाचा झेंडा हाती घेतला होता आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला हादरवण्याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांच्या समोर ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाईच आहे. या निवडणुकीत केवळ सत्ता मिळवण्याचा नाही, तर शिवसेनेच्या मूळ विचारांचा आणि ताकदीचा पुन्हा एकदा ठसा उमटवण्याचा प्रयत्न असणार आहे. मातोश्रीतील बैठकीत उद्धव ठाकरे यांनी नेहमीच्या शांत आणि विचारशील शैलीत सुरुवात केली, पण लवकरच चर्चेला धार आली. आपल्याला ही लढाई एकट्यानं लढायची आहे की एखाद्या जुन्या मित्रासोबत हातमिळवणी करायची, असा थेट सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित असणाऱ्या पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांना केला. आणि मग विषय निघाला राज ठाकरे आणि मनसेसोबतच्या युतीचा. सभागृहात एक क्षणासाठी शांतता पसरली. काहींच्या चेहऱ्यावर आश्चर्य, काहींच्या डोळ्यात उत्सुकता, तर काहींना हा विचारच धक्कादायक वाटला. पण जसजसे नगरसेवक आपली मतं मांडू लागले तसतशी दिशा स्पष्ट होत गेली. हो, युती हवीच. मुंबईत मनसेचं बळ आहे, युवा पिढीचं समर्थन आहे आणि जर आपण एकत्र आलो तर भाजप शिंदे गटाला मोठा झटका देता येईल, असं स्पष्ट मत अनेकांनी मांडलं. उद्धव ठाकरे शांतपणे सर्व ऐकत होते. त्यांनी आश्वासन दिलं, तुमची मतं महत्वाची आहेत, निर्णय घ्यायचा आहे, पण तो तुमच्याशी सल्लामसलत करूनच घेईल. याच बैठकीत त्यांनी एक स्पष्ट संदेश दिला, वेळ कमी आहे, निवडणूक जाहीर होईल तेव्हा उशीर होईल, आताच मैदानात उतरायला हवं, लोकांच्या दारी जाऊन त्यांचे प्रश्न ऐका, सोडवा, हीच खरी निवडणूक पूर्व तयारी आहे. मुलाखतींनी भरलेली, मनातील विचारांनी भरलेली बैठक एका नव्या संघर्षाची सुरुवातच आहे जणू. आता पाहावं लागणार आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन वेगवेगळ्या वाटांनी गेलेले चुलत बंधू पुन्हा एकाच दिशेने चालायला तयार होतात का? आणि जर झालंच तर मुंबई महापालिकेच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की.